सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच त्यांनी विचारलं की ताई तुमच्याकडे आम्ही कमळाचं आसन घेतलंय आणि या कमळामध्ये बघा थोडाफार चढ उतार आहे, पूर्ण प्लेन नाही आहे, कारण हे मॅन्युफॅक्चरिंग करताना थोडाफार चढ उतार असतो. त्यामुळे बघा ह्याच्या खाली अगोदर आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत. तर ही कुंचन सेवा खास कमळाच्या आसनामध्ये कशी करावी ह्यासाठी व्हिडिओ आहे, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. कमळाच्या आसनामध्ये आपल्याला अगोदर हळदी कुंकू टाकायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आता जो हा तांदूळ आहे या तांदळाची पण एक गोष्ट सांगते. दीपाली सामकाळ आणि सचिन सामकाळ म्हणजे आमचे एक अकाउंट टीमच्या मॅडम आहेत, त्यांनी हा तांदूळ त्यांच्या घरचा दिलाय बरं का, पाटणचा. तर आज योग आलाय पूजा करण्याची पाटणच्या तांदळाची, त्यांना सुद्धा भरभरून यश मिळू दे. तर ह्या कुंचन सेवेचा योग त्यांच्या तांदळाने आलेला आहे, त्यांची सुद्धा प्रगती होऊ दे, भरभराटी होऊ दे आणि छान सेवा प्रत्येकाकडं घडो. ह्याच्यावरती बघा तुम्ही पैशाचं सहस्त्रदल काढू पण शकता, नाही काढला अगदी ह्याच्यामध्ये पाट ठेवला तांदळाऐवजी किंवा डिश तरी चालेल बरं का. तांदूळ म्हणजे पाट ठेवू शकता, फक्त कसं आहे चढ उतार असतो कमळाच्या ह्याचं, म्हणजे पूर्ण असं प्लेन कमळ नाही आहे हा, त्यामुळे तुम्ही थोडंफार नाही का तुमच्या पद्धतीने ह्याला ॲडजस्ट करू शकता. अशा प्रकारे बघा सहस्त्र कमळदल काढले, त्याच्याबरोबर बघा ह्याच्यावरती अशा प्रकारे कुंचन तुम्हाला ठेवायचं आहे, बघू शकताय अशा प्रकारे कुंचन ठेवायचं आहे तुम्हाला. साईडला अशा प्रकारे बघा तुम्ही गुलाबाची फुलं ठेवू शकताय किंवा तुमच्याकडे जे असतील, पण शक्यतो गुलाब लाल फुलं ठेवा लक्ष्मीच्या सेवेसाठी, पिवळी पण चालतील, पण लक्ष्मी सेवेमध्ये बघा पांढरी फुलं शक्यतो ठेवू नका. बऱ्याच ताई पांढरी फुलं ठेवतात आणि फुलं उलटी ठेवतात बरं का, उलटी फुलं नसतात ठेवायची, देवाकडे देठ नाही करायचा. अशा प्रकारे बघा व्यवस्थित तुम्ही गुलाबाची वगैरे फुलं ह्याच्यावरती ठेवू शकता. कारण थोडीशी पूजा मी फास्ट करते तुम्हाला हे कमळाची सेवा दाखवण्यासाठी, आणि तुम्हाला खाली लिंक देते. त्याच्यामध्ये बघा हा जो कलश आहे तो बऱ्याच ताईंनी बघा पैशाने भरून ठेवला आहे आणि ह्याचे खूप चांगले अनुभव आलेत बरं का. असा कलश तुमची जे काही रोजची कमाई आहे, आता बरेच जण म्हणतील की ताई आमचा पगार एकदाच होतो, पण तुम्ही त्याच्यामध्ये रोज एक एक रुपया पाच पाच रुपये का टाकू शकता, धनाने धन वाढतं बरं का. रोज रात्री कामावून आल्यानंतर लक्ष्मीचे धन्यवाद म्हणण्यासाठी रोज रात्री त्या कलशामध्ये एक रुपया किंवा पाच रुपये तुम्हाला टाकायचा आहे. हा कलश पण आपल्याला छोटा, हा सगळ्या साईज आहे, मीडियम आहे, मोठा आहे, तुम्हाला जो हवा अगदी तुम्ही तो समोर त्याला मेसेज करून कॉल करून ऑर्डर करू शकताय. आता हा कुंचन जो आहे याला मी हळदी कुंकूला अलंकारित करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे ह्याच्यावर फक्त दोनच चिन्ह आहे, तिसरं चिन्ह नाही आहे. कारण कधी कधी बघा कुंचन स्टॉक आउट होतं तेव्हा माझा पूजेचं सुद्धा कुंचन मला सगळ्यांना द्यावा लागतो. त्याच्यावरती ॲक्च्युली गजानन लक्ष्मी पण एकच आहे, दुसरी नाही आहे, पण मी याची सेवा करते कारण कसं आहे महत्त्व सेवेला असते बरं का. सगळ्यांना मी चांगले कुंचन देते, पण मी आज अशा कुंचन सेवा करते असं नाही वाटत. ॲक्च्युली देवाची इच्छा, कारण देवाची इच्छा की जे प्रॉब्लेममध्ये शीतल त्यांना तू तुझं कुंचन दे. प्रत्येक वेळी मी कुंचन सेवा करते आणि तो कुंचन कोणाला तरी जातोच माझ्या घरचा. त्यामुळे बघा मी असं काही मानत नाही, शेवटी सेवेला महत्त्व आहे. तुमच्या भावना किंवा तुम्ही खूप दुरून येता त्यामुळे मला तो द्यावा लागतो. हे बघा इथं हळदी कुंकू टाकायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर अक्षदा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आता आपल्याला बघा मोठे गोमती चक्र आपल्याकडे आहे. बऱ्याच ताई म्हणतात की ताई कुंचन सेवेची एवढी किंमत काय आहे? तर बघा, चांदीसोबत पण कुंचन मिळेल आणि विदाऊट चांदीसुद्धा मिळेल तुम्हाला. कारण चांदी ज्यांना शक्य आहे त्यांनी घ्या, ज्यांना शक्य नाही आहे त्यांनी मीडियम साईजचा सेट घेऊ शकतात. हा मोठे गोमती चक्र मी टाकते, त्याच्यामध्ये छोट्या पण मिळतात. मग काय होतं की सेटची प्राईस वाढते, तुम्हाला हेच गोमती चक्र पाहिजे असतात आणि बारके नको, त्यामुळे प्रत्येकाची किंमत वेगळी आहे. त्यामुळे तुम्हाला जे हवं मी मोठ्या टाकते, तुम्ही छोट्या पण घेऊ शकता. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी लक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी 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 चांदीच्या लवंगा, चांदीचं फूल. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. चांदीचं श्रीफळ. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. मी मोठे मोती टाकते बरं का, तुम्ही छोटेसुद्धा घेऊ शकताय. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. पवळा आहे पंचरत्न. ओम श्री महालक्ष्मी देव्यै ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. फक्त दहा मिनिटाची सेवा आहे, पण तुमच्या आयुष्यातल्या भरपूरशा अडीअडचणी दूर होतात. बऱ्याच त्यांच्या ओपनिंगला मी जाते, कारण बऱ्याच ताई म्हणतात ताई तुम्ही ओपनिंगचे पैसे घेता का? तर मी ओपनिंगचे कोणाचे पैसे घेत नाही ओपनिंगला जाण्याचे. फक्त मला वेळ असावा असायला पाहिजे आणि जवळ पाहिजे. कसं असतं, तुमची प्रगती आणि तुम्ही माझ्याकडून कुंचन सेवा घेताय आणि तुम्ही तुमच्या नवीन आयुष्याची किंवा नवीन बिझनेसची सुरुवात करताय आणि माझ्या हस्ते ओपनिंग करायची असते, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे बघा, देवीसमोर एकही रुपये न घेता मी ओपनिंगला जाते, कारण स्वामींनी मला खूप काही दिलं आहे, इतकं दिलं आहे की काय सांगू आता. स्वामी मूर्ती आर्टमध्ये आज वीस लोक आज काम करतात, एवढ्या लोकांना स्वामींनी रोजगार निर्मिती केली. कशामुळं? कारण मला ते योग्य लायक समजलं. त्यामुळे बघा, ओपनिंग कोणाचं कॅफेचं असेल, ब्युटी पार्लरचं असेल, कपड्याचं, मी जाते. फक्त वेळ असणं गरजेचं असतं माझ्याजवळ. आणि मी कोणतंही मानधन वगैरे घेत नाही, तुमच्या माहितीकरता सांगते. बरेच जणांचा एक गैरसमज होता की बहुतेक शीतलताई मानधन घेत असतील, पण हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी मी सांगते की मी मानधन घेत नाही, कारण स्वामींनी मला खूप भरभरून दिले आणि माझ्यामुळं तुमची प्रगती व्हावी अशी माझी इच्छा असते. त्यामुळे मी ओपनिंगला जवळ असेल आणि वेळ असेल, अगोदर आठ दिवस मला सांगावं लागतं, मी नक्की येते. तर अशा प्रकारे बघा धनलक्ष्मी कुंचन सेवा आपली पूर्ण झाली. चांदीची कधी कधी दोन फुलं टाकते, चार फुलं टाकते, जशी तुमची परिस्थिती तसं तुम्ही एक पण टाकू शकता. हे बघा, हे मला एका ताईने बघा गिफ्ट दिले, सोन्याचं पान दिले गिफ्ट बरं का.
ताईंचं नाव तर माहीत नाही, मी शॉपला नसताना त्यांनी दसऱ्यामध्ये आल्या होत्या. तर ताईंची सुद्धा ही प्रगती अशीच होऊ दे आणि ताईंचं सुद्धा आयुष्य सोन्यासारखं स्वामीमय होऊ दे, ताईंच्या आयुष्यामध्ये धन दौलत ऐश्वर मिळू दे अशी मी माता लक्ष्मी चरणी प्रार्थना करते. आज ताईंचं बघा मी ओपनिंग केलेलं आहे ह्या पानाचं, दसऱ्या दिवशी ताई घेऊन आल्या होत्या. चांदीचा शिक्का मी ठेवला आहे, तुम्ही लक्ष्मीसुद्धा चांदीची मूर्ती ठेवू शकताय. मी शिक्का ठेवलेला आहे, चांदीची मूर्ती लक्ष्मीच ठेवू शकताय तुम्ही. आणि वैभव लक्ष्मी यंत्र का ठेवायचं, कारण चांगलं असतं, शुभ असतं. तर तुम्ही सांगा, आपण आपले कॉपी करणारे लोकांकडे बघून तुम्हाला वाटतं की शीतलताईकडे चांदीचा सेटच खूप असा आहे, कारण कसं असतं शेवटी कॉपी कॉपी असते. ओरिजिनल सेवा कधी बघितली का? पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये सेवा मी आणली, खूप ताईंना रिझल्ट अनुभव येतो का हे पण महत्त्वाचं आहे. आणि देवाचा करायला कसला पैसा आणि कसलं काय, देवाला भक्तिभाव. चांदी का असावी, कारण पूर्वजापासून बघा चांदीच्या मूर्त्या टाका बनवतात, कारण चांदी हे आपल्या घरामधलं वातावरण पॉझिटिव्ह सकारात्मक आणि चांदी हवा शुद्ध करायचं काम करते. तसंच चांदी माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि चांदीत इन्व्हेस्टमेंट काही वाया जात नाही. आता बऱ्याच ताईंनी बघा आता चांदी किती महाग झाली तुम्हाला तर माहिती आहे. त्यामुळे बघा देवाच्या सेवेमध्ये पैशापेक्षा भाव महत्त्वाचा. अगदीच तुमची परिस्थिती नाही आहे तर तुम्ही चांदी घेऊ नका. पण काय काय ताई काय करतात माहिती आहे का, विश्वास खूप आहे की सेवा घेतात मीडियम साईजची कुंचन, आणि जसं त्यांना अनुभव येईल, जसं त्यांना चांगलं वाटेल तसं तसं पुन्हा चांदीच्या गोष्टी घेतात. त्यामुळे चांदी सेवेमध्ये असणं शुभ असतं. चांदीचं निरांजन दिवा का कोल्हापूर महालक्ष्मीच्या समोर लावला जातो, चांदीचं श्रीयंत्र असतं, म्हणजे चांदी एक विशेष महत्त्व असतं. त्यामुळे कोणाचंही मार्गदर्शन चुकीचं घेऊन तुम्ही सेवा करत असाल तर त्याचे अनुभव येतात का हे पण बघा. आजपर्यंत धनलक्ष्मी कुंचन सेवा कितीतरी ताईंना दिली, आजपर्यंत साठ सत्तर हजार ताईंपर्यंत धनलक्ष्मी कुंचन सेवा पोचली. जर तुम्हाला अनुभव खरंच बघायचे असतील, स्वामी मूर्ती आणि इन्स्टाला पेज आहे, त्याच्यावर तुम्ही भरपूर ताईंचे रिव्ह्यू फीडबॅक बघू शकता. अगदी कर्जबाजारी झालेल्या ताईंनी, अगदी आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या ताईंनी सुद्धा पुन्हा व्यवसाय चालू केलाय, बंद पडलेले व्यवसाय चालू झाले, कॅन्सरसारखे रोग बरे झाले आणि खूप चांगली प्रचिती अनुभव आहे. फक्त कसं आहे, माता लक्ष्मी सेवा दिवाळीला एकदाच व्हायची वर्षातून, पण जशी मी कुंचन सेवा दाखवली केली गेल्या तीन वर्षापासून, तशी माता लक्ष्मीची सेवा मंगळवार शुक्रवार पौर्णिमा होते. जर तुम्हाला वेळच नसेल फक्त शुक्रवारी पण करू शकता आणि पौर्णिमेला पण करू शकता, पण शुक्रवारी नक्की करा, कारण माता लक्ष्मीचा हा वार आहे, मंगळवार कुलदेवीचा वार आहे, म्हणून मी नेहमी ही सेवा सांगते. तर अशा प्रकारे बघा मी धनलक्ष्मी कुंचन सेवा केलेली आहे. चांदीची लक्ष्मी आपल्याला शुद्ध चांदीमध्ये मिळते. काही दिवसामध्ये बघा आपल्याला चांदीचा मासा सुद्धा येतोय, त्यामुळे तुम्ही तो सुद्धा सेवेसाठी घेऊ शकताय. त्याचं बघू शकता, बऱ्याच त्यांनी मला विचारलं शिंपल्याबद्दल. आता हा शिंपला आहे, बघू शकताय तुम्ही. हा सुद्धा तुम्हाला सेवेमध्ये ठेवायचा आहे माता लक्ष्मीच्या, कारण हा माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळं त्याचं सुद्धा एक विशिष्ट महत्त्व आहे. मोतीशंख आता कुंचनवरती लक्ष्मी ठेवल्यामुळे मोतीशंख मी कमळात ठेवते. अशा प्रकारे मी मोतीशंख कमळात ठेवलाय आणि वरती चांदीची लक्ष्मी, ताईंचं चांदीचं आपट्याचं पान आहे आणि खूप सुंदर अशी बघा माता लक्ष्मीची सेवा झालेली आहे. मॅडम गुलाब अत्तर संपले, त्यामुळे मी बघा केवड्याचा अत्तर लावते. तर गुलाबाला एक विशिष्ट वास असतो, पण अत्तर माता लक्ष्मी विष्णूंना प्रिय आहे, त्यामुळे बघा केवडा, मोगरा, गुलाब तिन्हीपैकी कोणतंही तुम्ही अत्तर लावू शकता. हे अत्तर आपल्याकडे भेटतं, त्याला केवड्याचं अत्तर असं म्हणतात. आता मी इथं फुल ठेवते.
माता लक्ष्मी तुला सेवा आवडली असेल तर आई कृपा कर. आणि बरेच जण म्हणतात तुम्हालाच का फुल देतात, कारण आपली भक्ती तेवढी सात्विक प्रामाणिक असावी लागते. कारण कसं आहे, आणि एक गोष्ट आहे की भरपूर तरी नॉनव्हेज खावं का, जो नॉनव्हेज खाऊन सेवा देतो किंवा सेवा करतो ती सेवा सात्विक नसते. त्यामुळे तुम्हाला अनुभव, तुम्ही ज्याच्याकडून सेवा घेताय खरंच तो व्यक्ती सात्विक आहे का हे सुद्धा तुमचं बघणं खूप गरजेचं असतं. कारण सेवा घेताय तुम्ही आणि त्या सेवेची काहीतरी तुम्हाला रिझल्ट हवे असता, काहीतरी दुःखी असता म्हणून तुम्ही सेवा करत असता. तर अशा प्रकारे बघा ही धनलक्ष्मी कुंचन सेवा पूर्ण झालेली आहे. आता एक ताई आहेत बरं का, त्यांनी हे तूप दिले, त्यांनी तुपाची सुरुवात केली घरातून. तर हे स्वामींना दिवा लावाय, लक्ष्मीच्या सेवेसाठी तुपाचा दिवा दिलाय. तर नेक्स्ट कुंचन सेवेमध्ये ताईंच्या तुपाचा दिवा लावून मी कुंचन सेवा ताईंच्या नावाने करणार. आजची जी सेवा आहे ती दीपाली सामकाळ आणि सचिल सामकाळच्या नावची आहे, कारण त्यांच्या घरचा तांदूळ म्हणजे प्रत्येकासाठी मी विशिष्ट सेवा करते, कारण त्यांनाही धनाची प्राप्ती व्हावी, त्यांच्या घरी लक्ष्मी स्थिर व्हावी. पण तुम्ही सुद्धा सेवा करावी लागते बरं का, फक्त मी सेवा करून चालत नाही. आणि हे कमळ जे आहे ते तुम्हाला मिळेल, फक्त तुम्हाला सांगितलं कमळामध्ये थोडाफार चढ उतार आहे, अगोदर तांदूळ टाकायचे आणि त्याच्यानंतर सेवा करायची. तर बघू शकताय आता मी शंखाची पण पूजा करणार आहे, कारण तो शंख जो आहे तो कपाटामध्ये ठेवायचा आहे. काही दिवसामध्ये तुम्हाला शंखासाठी मी पोटली बनवते छोटीशी, येल्लो कलरच्या कपड्यात किंवा पोटलीत तो शंख बांधून संध्याकाळी ठेवायचा. शुक्रवार आहे, सॉरी आज मंगळवार आहे. हे बघा अशा प्रकारे हा शंख घ्यायचा आहे तुम्हाला. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके. आता बघा माझी हा ही सुद्धा शंखाची सेवा सुद्धा कॉपी होईल बरं का काही दिवसात. तुम्ही फक्त बघा मार्केटमध्ये जे शीतलताई करतील, प्रत्येकाला शीतलताई बनायचंय पण चुकीच्या पद्धतीने शिकतात शीतलताईकडूनच आणि शीतलताईबद्दलच बोलतात, असे पण लोक आहेत, तुम्हाला जर कळलंच असेल. ह्याच्यामध्ये बघा चांदीचं कमळाचं फुल माझं जुनं आहे बरं का, माझ्या कमळाच्या आता बघा चांदी काळी पडते, कोलगेटनं स्वच्छ ब्रशनं करायची असते. आता माझ्या फुलाला तीन वर्ष झाले जवळपास, कारण रत्न हे खूप महत्त्वाचे असतात, सेवेने पॉझिटिव्ह सकारात्मक होत असतात, त्यामुळे ते मह रत्नसुद्धा व्यवस्थित तुम्ही जपा. आता हा शंख जो आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला तांदूळ भरायचे आहेत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री विष्णवे नमः. मग लक्ष्मी आणि विष्णूंचं नाव घेत घेत भरायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री विष्णवे नमः. आणि हा शंखसुद्धा तुम्हाला पूजा करून माझ्याकडून मिळणार आहे आणि ह्या शंखाची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. कारण कसं असतं, जेव्हा मी एखादी सेवा करते तेव्हा त्या सेवेची सगळे लोक कॉपी करतात, पण त्यांच्या मार्केटिंगचा भाग असतो तो. कसं असतं की तुम्हाला जर एवढं स्वतःचं अस्तित्व असावं असं प्रत्येकालाच वाटतं, तर मग आपल्या स्वतःच्या ओळखीसाठी स्वतः पण काहीतरी केलं पाहिजे की नाही. प्रत्येक वेळी शीतलताई काही नवीन करतायत का हे कॉपी करणारे बघत असतात आणि तसंच त्यांना करायचं असतं. पण शेवटी जे ओरिजिनल असतं ते ओरिजिनलच असतं. तर बघा ह्या आसनामध्ये बघू शकताय शिंपलं बसलं, मोतीशंख बसला, शंख बसलाय. आता हे सगळे साहित्य जे आहे ते अगदी कॅशबॉक्समध्ये ठेवा. तुमच्या आयुष्यामध्ये कधीच धनाची किंवा तुमच्या आयुष्यात प्रगती होणार नाही असं कधीच होणार नाही. कारण कसं आहे, जो मनापासून सेवा करतो त्याचं नेहमीच चांगलं होतं आणि त्या मनापासून सेवेचा अनुभवसुद्धा सर्वांना चांगला येतो. तर बघा लक्ष्मी माता कोल्हापूर महालक्ष्मी तुम्हाला माहितीच आहे, तर ह्यांची सुद्धा पूजा करते मी. आणि लक्ष्मी मातेला मी जेव्हा दर्शनाला गेले कोल्हापूरला तेव्हा लक्ष्मी मातेचं दर्शन बघा अचानक झालं. आम्ही मुखदर्शन घेणार होतो गोव्याला जाताना, पण एक दादा गेटवर होते, ते काय म्हटले की थांबा मी पाच मिनिटात तुमचं दर्शन घडवून देतो. म्हणजे लक्ष्मी मातेने त्यांच्या आमच्यासाठी त्यांना अरेंज केलं. ते माधवबाग गेटला असतात, पण ते म्हटले तुम काय माहिती देवीची इच्छा असेल म्हणून मी तिथं पोहोचलो असेल. तर अशा प्रकारे बघा ही नथ मी रोज ठेवते देवीला, ही मला गिफ्ट दिली कुणालनी आणि मी देवीला इथं अशी देवी समोर ठेवते बरं का. त्यामुळे बघा देवाची इच्छा असेल तर तुम्हाला देव दर्शन देतो. त्या दिवशी ज्या दिवशी मी गेले कोल्हापूरला पहाटे पाच वाजता माझ्या सोन्याच्या बांगड्यांचा आणि लक्ष्मीचा पंचामृतचा अभिषेक झाला. तर माता लक्ष्मीची सेवा छान झाली, सर्वांवरती कृपा राहू दे. आणि जो प्रामाणिकपणे कष्ट करतो, जो प्रामाणिक प्रयत्न करतो त्याला माता लक्ष्मी यश नक्की देते. आणि माता लक्ष्मीच्या कृपेने सर्वांच्या आयुष्यातली दुःख दूर व्हावी आणि तुम्ही सुद्धा छान सेवा करा. आणि या सेवेचा आज बघा नाही का पूजा थोडक्यात केली, दिवा लावला अष्टलक्ष्मी, कारण मला शॉपवरती पण जायचं आहे. आणि खूप सुंदर अशी सेवा झालेली आहे आजची. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा छोटा शंख आपल्याकडे मिळतो, मोती शंख आहे, शिंपला आहे. आता तुम्ही विचार कराल ताई बांगड्या का नाही ठेवल्या ह्या सेवेमध्ये, कारण काय झाले बांगड्या एक ताई आल्या होत्या, बांगड्या स्टॉक आउट होत्या, त्यामुळे माझ्या घरच्या पूजेच्याच त्यांना मी दिल्या, कारण त्या बँगलोरवरून आल्या होत्या माझी व्हिडिओ बघून, त्यामुळे कसं त्यांना नाराज नाही करू शकले. पण नेक्स्ट पूजेमध्ये तुम्हाला बांगड्या दिसतील. आता मार्गशीर्ष येतोय तर श्रीयंत्रावर सो कुंकुमार्चन करायचं आहे, कमळगट्ट्याची माळ घालायची आहे, छोटेसे गजांत लक्ष्मी पितळेचे ठेवायचे आहेत. तर कोल्हापूर महालक्ष्मी आई सुद्धा बघू शकताय, त्यासोबत बघू शकताय अष्टलक्ष्मी फ्रेम, म्हणजे आठ लक्ष्मींची पूजा होते, ही सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. जे जे साहित्य दिसतंय ते सगळं पूजा साहित्य आपल्याकडे तुम्हाला मिळेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? आता ही जी पिंड बघताय ही एका ताईंची आहे बरं का, त्या ताई आपल्याकडे तमिळनाडूवरून येणार आहे, त्यांचा व्हिडिओ बघायला मिळेल. तर त्यांनी त्यांची इच्छा होती की ताई तुमच्या जरा देवघरामध्ये ठेवा, कारण आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आल्या आणि म्हणे तुमच्या माध्यमातून मी कुंचन सेवा ऑनलाईन मागवली, मला खूप चांगले अनुभव आले आणि माझी इच्छा आहे की तुमच्याकडून सगळ्या वस्तू पूजा करून माझ्यापर्यंत याव्या. या शंखामध्ये तुम्हाला कॉईन पण ठेवायचा आहे बरं का, दहा रुपये किंवा पाच रुपयाचा, आणि हे कॉईन प्रत्येक वेळेस साठवायचे तुम्हाला आणि ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला रोज पैसे ठेवायचे आहेत. तर हा बघू शकताय बाऊल, हा लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर करा, कारण कसं आहे ह्याच्यामध्ये धन टिकण्याची खूप मोठी जादू आहे बरं का. रोज एक रुपया पाच रुपये जे तुम्ही कमवता धन्यवाद रूपामध्ये त्याच्यामध्ये टाका. आणि तुम्ही विचाराल त्यातलं काय करायचं कॉईनचं, तर तुम्ही एखादी देवाला वस्तू चांदीची किंवा तुमच्या घरात एखादी चांगली वस्तू जे आठवण राहते आपल्या सेवेची म्हणून तुम्ही घेऊ शकताय. अगदी चांदीचं काही ना काही घेऊ शकताय तुम्ही वर्षाच्या शेवटी लक्ष्मीपूजनला, आणि पुन्हा लक्ष्मीपूजन नंतर तो भरायला चालू करायचा. आता बघा मी हा भरलाय, हा माझा लक्ष्मीपूजनपासून हा अकरावा कलश आहे, मी ते पैसे साठवले ते सुद्धा तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी दाखवेन. तर आजची माझी पूजा कशी वाटली तुम्ही मला कमेंट करून सांगायची आहे. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्व ताईंना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.